प्रश्न एक. सावी आणि धैर्य यांचं नातं आता पुन्हा जुळणार का, की ह्या वेळेला कायमच तुटणार? उत्तर. धैर्याचं मौन आणि सावीचा हट्ट, दोघांचं प्रेम इतकं खोल आहे की ते तुटू शकत नाही. पण सध्याच्या एपिसोडमध्ये सावीची माफी मागण्याची धडपड तिचं खरं प्रेम दाखवते. तरी धैर्याचा अहंकार अजूनही शांत नाही. पुढच्या भागात धैर्य अचानक सावीसमोर अशा गोष्टी कबूल करणार आहे की प्रेक्षक थक्क होतील. गोड प्रसंगानंतर अचानक एक जुनी प्रेमिका परत येईल आणि सगळं उलथवेल. प्रश्न दोन. भाऊराव नायकांच्या अचानक कोसळण्यामागे काय रहस्य आहे? उत्तर. हे काही साधं नाही. भाऊरावचं कोसळणं म्हणजे नुसती तब्येतीची गोष्ट नाही, तर घरातल्या एका लपलेल्या सत्याचं संकेत आहे. काही प्रेक्षकांनी लक्ष दिलं का? ते पेपर्स जे धैर्याच्या हातात आले, त्यातलं काहीतरी भयंकर आहे. पेपर्स मुजुमदार घराण्याचं गुपित उघड करतील आणि कदाचित सावीचं भविष्यही त्यावर ठरणार आहे. प्रश्न तीन. दामिनी ताई इतक्या गोड का वागत आहेत? काही वेगळं गेम चालू आहे का? उत्तर. होय, आणि हे खूपच शातीरपणे रचलेलं आहे. दामिनी ताईंचं हसू जितकं गोड दिसतं तितकं विषारी आहे. त्या सावीला आपल्याच जाळ्यात अडकवत आहेत. त्यांच्या मागे कोणीतरी मोठं मास्टरमाइंड आहे, हे पुढच्या एपिसोडमध्ये समोर येणार आहे. एका रात्रीच्या डिनरमध्ये दामिनी ताईंचं खरं रूप समोर येईल आणि त्यानंतर घरचं वातावरण पूर्ण बदलून जाईल. प्रश्न चार. भाऊजींचं दोन दिवस घरात राहणं योगायोग होता की प्लॅन? उत्तर. अरे रे, योगायोग म्हणायला खूप हुशारी आहे भाऊजींकडे. त्यांचा मुक्काम हा प्लॅन बी होता. ते खरं म्हणजे कोणाचं तरी संरक्षण करत आहेत, पण कोणाचं? सावीचं की धैर्याचं? पुढच्या भागात एक गुप्त रेकॉर्डिंग समोर येईल, ज्यामुळे सर्वांचा विश्वास हलणार आहे. भाऊजींचं राहणं हे एका मोठ्या सामोपचाराचा भाग आहे, पण त्यात प्रेमापेक्षा कटकारस्थान जास्त आहे. प्रश्न पाच. दीपा वहिनी इतक्या शांत का आहेत? काहीतरी लपवतायत का? उत्तर. दीपा वहिनी म्हणजे मालिकेतील स्लीपर एजंट. सगळं पाहतात, काही बोलत नाहीत, पण त्यांच्याकडे सगळ्या पुराव्यांच्या किल्ल्या आहेत. भाऊरावांचा पडण्याच्या आधी त्यांनी काही ऐकलं होतं. पुढील एपिसोडमध्ये दीपाचं मौन मोडेल आणि त्या जे सांगतील ते सगळ्यांच्या अंगावर काटा आणेल. प्रश्न सहा. सावीचं उखाण्याने भरलेलं प्रेम खरंच होतं की अभिनय? उत्तर. ती ओळ, भांडण असू दे मिठाई एवढं, प्रेक्षकांना भावली, पण तिच्या डोळ्यात लपलेलं दुःख कोणी पाहिलं का? सावीने तो उखाणा केवळ प्रेमासाठी नाही तर स्वतःच्या अस्तित्वासाठी घेतला होता. तिचं हे प्रेमच पुढे तिला आयुष्यभराचं दुःख देणार आहे, कारण धैर्याचं मन अजूनही दोन वाटांवर आहे. प्रश्न सात. धैर्य आणि अतू यांच्यात काही जुनं गुपित आहे का? उत्तर. अतूचं वागणं फारच संशयास्पद आहे. मी तुझ्यासाठी सगळं करीन असं म्हणताना त्याच्या नजरेत दुसरंच काही होतं. सावी आणि धैर्य यांच्या नात्यात फूट पडवणारा तोच आहे. अतू आणि दामिनी ताई एकत्र आहेत आणि त्यांनी जो कट रचला आहे तो मुजुमदार घराणं मोडून काढेल.
प्रश्न आठ. अनुराधा ताईंच्या आहेर मागचं रहस्य काय? उत्तर. आहेर म्हणजे फक्त भेटवस्तू नाही, ती एक इमोशनल ट्रॅप होती. त्यांनी सावीला दिलेलं गिफ्ट हे भावनिक खेळीचं हत्यार आहे. त्या गिफ्टमध्ये काय आहे हे जेव्हा उघडेल तेव्हा धैर्याचं आयुष्य उलथून जाईल. या गिफ्टमधून सावीच्या आईबद्दलचं एक मोठं रहस्य उघड होईल. प्रश्न नऊ. भाऊरावांचं पत्र नेमकं कोणासाठी होतं? उत्तर. ते पत्र धैर्यासाठी नव्हतंच. ते एका जुन्या पापाच्या कबुलीजबाबाचं पत्र होतं. ज्याचं नाव त्यात आहे त्याचं आयुष्य उद्ध्वस्त होणार आहे. पुढील भागात ते पत्र चुकीच्या व्यक्तीच्या हातात जाईल आणि मग सुरू होईल जुलाली गाठ गा चा सर्वात मोठा वादळाचा ट्रॅक. प्रश्न दहा. आता पुढे मालिकेतला मोठा ट्विस्ट काय असणार आहे? उत्तर. सगळ्यांना वाटतंय आता सावी, धैर्य पुन्हा एकत्र होतील, पण नाही. पुढच्या एपिसोडमध्ये एक नवा पात्र प्रवेश करणार आहे, अदिती. धैर्याच्या भूतकाळातून आलेली ही मुलगी सगळं बदलून टाकणार. सावी आणि अदितीमध्ये सामना होईल आणि शेवटचं वाक्य सावीचं, "तुमच्या प्रेमासाठी मी स्वतःलाच हरवले, धैर्य", हे प्रेक्षकांच्या मनात कायम घर करेल.